जिल्हाभरातील अतिवृष्टीनंतर पीक नुकसान पाहणी झाल्यानंतर पीक विम्याची आकडेवारी निश्चित व्हावी यासाठी पीक कापणी प्रात्यक्षिक कार्यक्रम चालू असून या पीक कापणी प्रात्यक्षिकात जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डीले यांची उपस्थिती लावली. भोकर तालुक्यातील एकूण पाच मंडळातील साठ प्लॉटचे पीक कापणी प्रात्यक्षिक करावयाचे असून काल तालुक्यातील भोकर मंडळातील सहा पैकी दोन धावरी बुद्रुक व रेणापूर या प्लॉटचे पीक कापणी प्रात्यक्षिक करून सोयाबीन पिकांचे प्रयोगाद्वारे उत्पन्न जिल्हाधिकारी राहुल कर्डीले यांच्या उपस्थितीत काढण्यात आले. यावेळी जिल्हा कृषी अधीक्षक भोकर तहसीलदार विनोद गुड्डमार, तालुका कृषी अधिकारी दिलीप जाधव, पंचायत समिती कृषी अधिकारी कोरकेवार, मंडळ अधिकारी कंधारे, तलाठी मुनेश्वर आसोले यासह ग्रामस्तरीय पीक कापणी प्रयोग समितीतील सर्व सदस्य, रेणापूर येथील शेतकरी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, संबंधित गावचे कृषी सहाय्यक यांची उपस्थिती होती.
त्यांचं हे प्रमाण मॉइश्चर पण पकडायला पाहिजे.
नाही बरी वर्षांचा अनुभव राहते ना, मग त्याचं काही आम्हाला
आता तिसऱ्या टप्प्यात ड्राय मध्ये घेणार ना परत. हा, ड्राय मधून घेणार, ड्राय मधून परत घेणार.
मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीनंतरनं पीक पाहणीसाठी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब स्वतः या पीक कापणीसाठी भोकर तालुक्यामध्ये आहेत. सर, आज तालुक्यातील साठ पीक पा कापणीपैकी आज दोन स्वतः आपण उपस्थित राहून दोन पीक पाहणीचे प्रयोग आपण स्वतः केला. नेमकी काय परिस्थिती आहे पिकांची?
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये ऑगस्टपासूनच अतिवृष्टी झालेली आहे. जवळजवळ आपल्या त्र्याण्णव पैकी अठ्ठ्याऐंशी मंडळ अति अतिवृष्टी झाली आणि जवळजवळ पासष्ट सत्तर मंडळामध्ये पाच पाच सहा सहा वेळा झाली आहे. त्यामुळं नुकसान मोठ्या प्रमाणावर आहे आणि जो आपण नुकसानीचा आकडा शासनाला कळवलेला आहे त्याच्यामध्ये शहाऐंशी टक्के आपलं क्षेत्र जे आहे ते बाधित आहे. आता दुसरी गोष्ट, आपल्याकडं पीक विमा पद्धतीमध्ये आधी पूर्वी चार ट्रिगर होते, आत्ताचा जो ट्रिगर आहे तो फक्त पीक कापणी प्रयोग हाच आहे आपल्याकडं. त्यामुळे पीक पा कापणी प्रयोग आधी बऱ्याचदा रुटीन पद्धतीने व्हायचे, परंतु आता ते आपण फार काळजीपूर्वक आपल्याला ते करायला लागतील. त्यामुळं आजच्या येण्याचा जो हेतू होता की आपण स्वतः जाणे, हा प्रयोग स्वतः बघणे, समजून घेणे, याच्यामध्ये काय प्रकारच्या अडचणी येतात तर त्या आल्या नाही पाहिजे, जेणेकरून कुठले ऑब्जेक्शन्स विमा प्रतिनिधींनी लावू नये. उदाहरणार्थ आम्हाला इंटिमेशन दिलं नाही किंवा ऑनलाईन नाही केलं किंवा जॉईंट सह्या घेणे, या सगळ्या प्लॉटचे जिओ टॅग फोटो आपल्याकडं ठेवणे, व्हिडिओ ठेवणे. त्याचसोबत कधीकधी आपण एखाद्या टेक्निकली कमी उत्पन्न झालं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण एका ठिकाणी जर झिरो टाकलं आपण तर ते पण म्हणतील की झिरो नसताना झिरो टाकलं, पन्नास ग्रॅम तरी दाखवायला पाहिजे होतं. तर या कधी कधी आपण तेही चुका करू शकतो भावनेच्या भरात, त्या चुका होऊ नये. आणि मेन म्हणजे प्लॉट निवडताना जे आहे या सगळ्या डेली आम्ही आता रिव्ह्यू घेऊ आणि असं होऊ नये की जर नुकसान जर आपलं शहाऐंशी टक्के एरिया आहे तर पंच्याहत्तर ऐंशी टक्के तर प्लॉट आपले नुकसानीचे आले पाहिजे आणि वीस पंचवीस टक्के चांगले पण येतील, ते स्वाभाविक आहे. त्यामुळं या सगळ्यांचं जे प्रयोग आहे आपल्या याचा ॲव्हरेज होईल आणि मग त्या ॲव्हरेजमध्ये उंबरठा उत्पन्न आणि हे सगळं ॲव्हरेज यातला जो फरक आहे याच्या पद्धतीवर आपल्याला काम करता येईल इन्शुरन्सच्या दृष्टीने. तर मेन उद्देश हा होता की आजच्या सगळ्या अनुषंगाने आम्ही आता रोज हे करतोय आणि आज आम्ही साडेपाचला जिल्ह्यातला सगळा तहसीलदार, सगळे प्रांताधिकारी, सगळे T O, B D O यांची एक व्ही सी पण आयोजित केलेली आहे. आज ज्या लोकांचं काही हँड्स ऑन ट्रेनिंग राहिलेलं आहे त्या ट्रेनिंग पण आज आहे आणि आम्ही डेली साधारणतः अंदाज घेऊ आणि मग त्यामध्ये जिल्हा स्तरावरचे जे अधिकारी आहेत, additional collector, additional C O, deputy C O, deputy collector यांना पण आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात काही प्लॉट्स आम्ही वाटून देतोय, ते पण येऊन बघतील आणि ही सगळी प्रोसेस फार व्यवस्थित करणं आवश्यक आहे. किंवा याच्यामध्ये पण आपण काही चुका आपल्याकडून झाल्या किंवा मग शेतकऱ्यांकडून पण काही चुका झाल्या तर मग विनाकारण ते ऑब्जेक्शन त्यांनी घेऊ नये, जेणेकरून ती प्रोसेस लिटिगेशनमध्ये जाईल, रेंगाळेल, ते आपल्याला होऊ द्यायचं नाही. वस्तुनिष्ठ पद्धतीने आपल्याला हे लवकरात लवकर पीक कापणी करायची, तर त्या अनुषंगाने आजचा दौरा होता. आणि आजच्या ज्या काही नोंदी आम्ही ज्या आमच्या लक्षात आलेल्या आहेत तर त्या अनुषंगाने आम्ही आता सगळ्यांची बैठक आणि व्ही सी आयोजित केलेली आहे साडेपाचला.
सर, अ, यावर्षी तालुक्यामध्ये नाही जिल्ह्यामध्ये सर्व महाराष्ट्रभर ई ई पीक पाहणीचा जो विषय आहे तो अ, शेतकऱ्याकडून अ, क- काही तांत्रिक अडचणीमुळे पूर्ण झाला नाही. त्यामुळे पीक विम्यासाठी काही अ, शेतकऱ्यांना अडचणी येतील का किंवा त्यांचं नुकसान होईल का त्या संदर्भात?
यामध्ये अडचणी पहिल्यापासून सुरुवातीला ज्या येत होत्या आणि आम्ही वारंवार पाठपुरावा करून त्याची मुदतवाढ आपण दिलेली होती आणि त्यामुळे पण मग बऱ्याच जे काय राहिलेले होते ते मॅक्झिमम आपलं कंप्लीट झालेलं आहे. आपण ही इतकी मुदतवाढ कधी देत नाही, परंतु ह्यावेळेस आपण स्पेशल हे म्हणून बऱ्याच आपण हा एक्सटेंड जो आहे टाईम हा बऱ्यापैकी वाढवलेला आहे.
Preview.